बेल्हे येथे सकाळी सातच्या सुमारास माजी सरपंच विश्वनाथ डावखर यांच्या घरात स्फोट झाला. या स्फोटात माजी सरपंच विश्वनाथ डावखर किरकोळ जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शनिवारी सकाळी माजी सरपंच डावखर अंघोळ करत असताना स्फोट झाला. त्या स्फोटने बाथरूमचा दरवाजा तुटला आणि आगीच्या लोटाने आत आंघोळ करत असलेले डावखर भाजले. स्फोटच्या आवाजाने त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती तसेच परिसरातील ग्रामस्थ मदतीला धावले. माजी सरपंच विश्वनाथ डावखर यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. विश्वनाथ डावखर यांची प्रकृती ठीक असल्याचे डावखर कुटुंबियांनी सांगितले. Bureau report, A B News Network, Belhe.